ही दिल्लीतील एक सत्य घटना आहे. एक महिला आपल्या तरुण मुलासोबत शिमला फिरायला गेली होती, पण तिथून परत आल्यानंतर पाच महिन्यांनी अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं. तिचा नवरा तिला लगेच दवाखान्यात घेऊन जातो. डॉक्टर तपासणी करतात आणि सांगतात की तुमची पत्नी आई होणार आहे. हे ऐकताच नवऱ्याला खूप राग येतो. तो आपल्या पत्नीकडे रागाने बघतो आणि घरी आल्यावर म्हणतो की मी सात महिन्यापासून तुझ्यासोबत काही केलं नाही, मग हे बाळ कोणाचं आहे आणि तू गरोदर कशी झालीस? त्यानंतर ती महिला काही वेळ गप्प राहते, पण तिचा नवरा वारंवार विचारल्यावर ती जे सांगते ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकते. होय मित्रांनो, आजची ही घटना ऐकून कदाचित तुम्हालाही खूप आश्चर्य वाटेल, म्हणून या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर मित्रांनो, ही घटना दिल्लीची आहे. तिथे एक राम विजय नावाचा एक माणूस राहत होता. त्याची अंदाजे पंचावन्न वर्ष होती. त्याच्या पत्नीचे नाव नेहा होते आणि त्यांना राजन नावाचा एक मुलगा होता. राजन अमेरिकेत एक I T कंपनीत काम करत होता आणि तो अमेरिकेतून आपल्या आई वडिलांना फोन करून बोलत अस-, बोलत असे. इकडे त्याचे आई वडील राम विजय हे एका चांगल्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होते. त्यामुळे त्याच्या घरात पैशाची काही कमी नव्हती. कुटुंबातील सर्वजण आनंदाने जीवन जगत होते. एक दिवस राम विजयची पत्नी नेहा अचानक आजारी पडते आणि काही तासातच तिचा मृत्यू होतो. राम विजय ही माहिती आपल्या मुलाला देतो. राजन हे ऐकताच अमेरिकेतून फ्लाईट घेऊन थेट दिल्लीला येतो. दिल्लीला आल्यानंतर तो त्याची आई नेहाचे अंत्यसंस्कार करतो. त्यांच्या घरात दुःखाचे वातावरण असते, पण जसजसा वेळ जातो काही दिवसांनी राम विजय आपल्या कामावर परत जाऊ लागतो. रोजच्या दिनचर्याप्रमाणे सर्वजण जगू लागतात आणि मग त्याचा मुलगाही एक दिवस म्हणतो की आम्ही स-, असे किती दिवस बसून राहणार, आईला जायचे होते तर ती गेली, आता मलाही अमेरिकेला जावे लागेल, तिथे मलाही नोकरी करावी लागेल. त्याचे वडीलही म्हणतात, ठीक आहे बेटा, तू जा तिकडे. रा-, राजनची गर्लफ्रेंड रश्मी अमेरिकेतून त्याला वारंवार फोन करत होती. आता राजन दिल्लीहून फ्लाईट घेऊन परत अमेरिकेला जातो आणि अमेरिकेला गेल्यानंतर तो त्याची गर्लफ्रेंड रश्मी सोबत लिव्ह इन मध्ये राहायला लागतो. तो तिला भेटतो आणि तिच्यासोबत हळूहळू सामान्यपणे जगायला लागतो. पण काही महिन्यांनी राजनच्या मोबाईलवर एका व्यक्तीचा फोन येतो. तो राजनला सांगतो की तुझे वडील घरात तेवीस ते चोवीस वर्षाच्या मुलीला घेऊन आले आहेत. हे ऐकताच राजन आधी तर खूप चिडतो, पण मग विचार करतो की माझे वडील एका मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे, तर कदाचित ती त्यांची सेक्रेटरी असेल आणि काही कामासाठी ती येत असेल. पण तरीही तो आपले वडील राम विजय यांना फोन करतो आणि म्हणतो, वडील मी काय ऐकतोय, आपल्या घरी रोज एक मुलगी येते? हे ऐकताच रामविजय म्हणतात, बरोबर ऐकलं आहेस, मुलगी येते पण ती माझी सेक्रेटरी आहे, कामासाठी येते, यापेक्षा काही नाही. यावर राजन आपल्या वडिलांचे बोलणे मानतो आणि सामान्यपणे राहू लागतो. पण हळूहळू त्याच्या वडिलांच्या तक्रारी वाढू लागतात. त्याला वारंवार फोन येत असे, एखादी मुलगी आहे. आता राजन विचार करू लागला की ही नक्की काय प्रकरण आहे, जाऊनच बघायला लागेल. आणि यानंतर राजन आपल्या वडिलांना न सांगता अमेरिकेहून दिल्लीला येतो. अचानक जेव्हा तो आपल्या घरी येतो तेव्हा बघतो की त्याचे वडील घरात होते आणि सोबतच खुशबू नावाची एक चोवीस वर्षाची खूप सुंदर महिला होती. तो आपल्या वडिलांना विचारतो की ही मुलगी कोण आहे आणि तो आपल्या वडिलांना विचारतो की ही मुलगी कोण आहे, तर त्याचे वडील म्हणतात ती माझी सेक्रेटरी आहे. तो म्हणतो जर तुमची सेक्रेटरी आहे तर इथे काय करत आहे आणि तुमचे हे काम का करत आहे, तुमच्यासाठी जेवण का बनवत आहे, तुमचे कपडे का धुवत आहे? हे ऐकताच त्याचे वडील राम विजय यांना समजते की त्यांची चोरी पकडली गेली आणि मग ते आपल्या मुलाला सांगतात की खरं तर मी तुझ्यापासून काही गोष्टी लपवल्या होत्या. जेव्हा तू तुझी आई आम्हाला सोडून गेली आणि तूही आम्हाला सोडून अमेरिकेला गेलास तेव्हा मी इथे एकटा पडलो होतो, माझे थोडे मन लागत नव्हते आणि यानंतर मी विचार केला की एखाद्याशी लग्न करावे जेणेकरून ती माझी काळजी घेईल, माझ्या गरजा पूर्ण करेल आणि हेच विचार करून ही खुशबू होती ती घटस्फोटित होती म्हणून मी तिच्याशी लग्न केले. हे ऐकताच त्याचा मुलगा राजन खूप चिडतो आणि रागाने आपल्या वडिलांना म्हणतो, तुमचे वय पंचावन्न वर्ष होते, या वयात तुम्हाला सून आणायला पाहिजे, पण तुम्ही तर स्वतःसाठी पत्नी घेऊन आलात. याच प्रकारे मग त्याचे वडील म्हणतात, सून आणली असती पण कदाचित माझी सून मला ते सुख देऊ शकली नसती जे माझी पत्नी देईल. यानंतर त्याचा मुलगा समजून जातो की त्याच्या वडिलांना नक्की काय हवे होते. तो गप्प बसतो, काही बोलत नाही, पण आतून खूप रागात राहू लागतो. मग यानंतर मित्रांनो, त्याचे वडील नेहमी हेच इच्छित होते की त्यांचा मुलगा राजन आणि त्यांची पत्नी खुशबू या दोघांमध्ये प्रेम निर्माण व्हावे, दोघे चांगले राहावे. पण राजन पहिली गोष्ट तर ही जी त्याची नवीन आई होती तिला खुशबू याच नावाने हाक मारत असे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला ती आवडत नव्हती. याच प्रकारे जवळपास वीस दिवसांचा काळ जातो आणि मग एक दिवस काय झाले होते की हा मुलगा राजन आपल्या वडिलांना म्हणतो की मी परत अमेरिकेला जात आहे, आता पुन्हा कधीही भारतात परत येणार नाही. हे ऐकताच राम विजय आपल्या मुलाला राजनला भावनिक ब्लॅकमेल करू लागतात, अनेक प्रकारच्या गोष्टी बोलतात आणि मग शेवटी त्याचा मुलगा राजन काही दिवस आणखी राहायचा निर्णय घेतो आणि यानंतर हळूहळू वेळ लागतो. पण काही दिवसांनी राजन आणि त्याची आई खुशबू या दोघांमध्ये हळूहळू बोलणे सुरू होते. जेव्हा तो दो तो दोघांना बोलताना बघतो तेव्हा रामविजय खूप आनंदित होतो. तो विचार करतो की आता दोघांमध्ये बोलणे सुरू झाले आहे, हळूहळू एक दिवस माझा मुलगा तिला आई म्हणून स्वीकारेल. याच प्रकारे काही दिवसांचा आणखी काळ जातो तर खुशबू आता त्याला जेवण वगैरे देत असे, तो जेवण जेवत असे आणि हळूहळू दोघांमध्ये प्रेम वाढू लागते. राम विजय दोघां दोघांचे प्रेम पाहून खूपच आनंदित होतो आणि तो विचार करतो की आता दोघांमध्ये प्रेम वाढत आहे, नक्कीच एक दिवस तो आपल्या आईला स्वीकारेल आणि मग माझे कुटुंब पुन्हा सुखी होईल. याच प्रकारे हळूहळू वेळ जातो. पण एक दिवस काय होते की राजन आपल्या वडिलांना म्हणतो की मी भारतात आलो आहे तर एक विचार करतोय की शिमला फिरून घेऊ. त्याचे वडील म्हणतात ठीक आहे, तू फिरून घे. आणि याच दरम्यान त्याची पत्नी खुश खुशबू ही राजनला म्हणते की मी खूप दिवसापासून विचार करत होते की कधीतरी शिमला फिरायला जावे, म्हणून मलाही तुमच्यासोबत यायला आवडेल. मग त्यांचा मुलगा राजन खूप चिडतो आणि म्हणतो की जर तुझ्यासोबत जायचे असते तर मी तुला कुठेही घेऊन गेलो नसतो. मग त्याची आई म्हणजेच खुशबू राजनची खूप जास्त विनवणी करू लागते, खूपच जास्त रिक्वेस्ट करू लागते आणि मग काहीतरी असे बोलते की त्याचा मुलगा राजन तिला सोबत घेऊन जाण्यासाठी तयार होतो. आणि मग खुशबू आपल्या पती राम विजयला विचारते की मी राजन सोबत शिमला फिरायला जाऊ शकते का? यावर राम विजय विचार करू लागतो की जर दोघेही आई मुलगे सोबत फिरायला गेले तर दोघांमध्ये प्रेम वाढेल, दोघे एकमेकांना ओळखतील, तर कदाचित माझा मुलगा माझ्या पत्नीला पूर्णपणे आई म्हणून स्वीकारेल. आणि हेच विचार करून तो त्यांची पत्नी खुशबूला जाण्याची परवानगी देतो. आता खुशबू आपले सामान वगैरे पॅक करते आणि यानंतर तिचा मुलगा राजन सोबत शिमलाला निघून जाते. तिथे गेल्यानंतर त्यांची एका हॉटेलमध्ये एक खोली घेतली आणि त्या खोलीत एक दिवसाचा वेळ जातो, दोन दिवसाचा वेळ जातो आणि मग तिसऱ्या दिवशी काय होते ही राजन दारूची बाटली घेऊन येतो आणि हॉटेलच्या खोलीत जाऊन पिऊ लागतो. आणि जेव्हा तो पितो तेव्हा त्याची आई खुशबू राजनला म्हणते की तू असे का करत आहेस, असे कुठेही ठीक नाही, मला माहित नव्हते की तू दारू पी वगैरे पितो. यावर राजन खुशबूला ओरडतो आणि म्हणतो की तू तुझ्याशी काम ठेव, जास्त माझी आई बनण्याचा प्रयत्न करू नकोस. यानंतर बिचारी खूप खुशबू गप्प बसते.
आता हळूहळू रात्रीचे बारा वाजले होते. आता खुशबू त्याच बेडवर झोपते. थोड्याच वेळाने तो मुलगा राजन विसरून जातो की त्याच्यासोबत कोण झोपले आहे. त्याला वाटते की ही त्याची गर्लफ्रेंड रश्मी आहे आणि खुशबूला आपली प्रेमिका समजून तिच्या जवळ जातो, तिला छेडछाड करू लागतो. आता खुशबू तरुण होती, तिला एखादा तरुण मुलगा मिळाला होता म्हणून तीही स्वतःला रोखू शकली नाही. आणि यानंतर राजन तिच्यासोबत ते सर्व गोष्टी करू लागतो जे एक पती आपल्या पत्नीसोबत करतो. आणि हळूहळू राजन असे करत असताना त्याला हेही कळते की ही त्याची प्रेमिका रश्मी नाही, पण तरीही तो थांबत नाही. रात्रभर तो ते सर्व गोष्टी करत राहतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा होते तेव्हा त्याची गर्लफ्रेंड रश्मीचा फोन येतो. रश्मी त्याला विचारते की तू अमेरिकेला कधी येत आहेस? तर राजन तिला म्हणतो की मला थोडा वेळ लागेल, कारण आता मी फिरायला आलो आहे. यावर रश्मी म्हणते की तू फिरायला एकटाच गेला आहेस, मलाही फोन केला असता तर मीही तुझ्यासोबत आले असते. पण राजन म्हणतो की मी एकटा आलो नाही, माझ्यासोबत खुशबू आली आहे, जी माझ्या वडिलांची पत्नी आहे. हे ऐकताच रश्मी खूप चिडते आणि त्याला म्हणते की तुला तर ती आवडत नव्हती, मग तिच्यासोबत तू फिरायला कसा गेलास? त्यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडणं सुरू होते. त्यानंतर दोघांमध्ये थोडे भांडणं झाल्यानंतर रश्मी फोन कट करते आणि यानंतर रात्री खुशबू सोबत जे केले होते ते सर्व आता तो दिवसाही करतो. आणि असे एका दिवसाला नाही तर ते तीन चार दिवस होते. जवळपास एक आठवड्याचा वेळ जातो. मग दोघे तिथून चेकआउट करतात आणि परत तिथून दिल्लीला येतात. दिल्लीला आल्यानंतर सामान्यपणे जगू लागतात. सर्वजण आपापल्या कामात लागतात, पण राजनला परत अमेरिकेला जायचे मनच लागत नव्हते. तो खुशबूला मनातल्या मनात खूप पसंत करू लागला होता. कुठेतरी तो तिच्यावर प्रेम करू लागला होता. इकडे खुशबू तिचा पती राम विजय याच्यापासून दूर दूर राहू लागते. राम विजयला लक्षात येते की जेव्हापासून ती फिरून आली आहे तेव्हापासून माझ्यापासून दूर दूर राहत आहे, पण तरीही तो तिला दुर्लक्ष करतो. पण जसा जवळपास चार ते पाच महिन्यांचा काळ निघून जातो तर एक दिवस त्याची पत्नी खुशबूच्या पोटात दुखायला लागते. आता तिचा पती राम विजय खुशबूला घेऊन दवाखान्यात जातो. तिथे डॉक्टर तिची तपासणी करतात आणि यानंतर जेव्हा रिपोर्ट येतो तेव्हा राम विजयला सांगतात की तुमची पत्नी आई होणार आहे, सहा महिन्यांची गरोदर आहे. हे ऐकताच राम विजय खूप चिडतो. तो रागाने आपल्या पत्नीकडे बघू लागतो आणि यानंतर तिथे काही बोलत नाही. पण जेव्हा घरी येतो तेव्हा आपली पत्नी खुशबूला विचारतो की मी तुझ्यासोबत काही केले नाही, आपल्या दोघांमध्ये असं काही झाले नाही, मग हे सर्व काय आहे? तू आई कशी होणार आहेस आणि तुझ्या पोटात हे बाळ कोणाचे वाढत आहे? हे ऐकताच खुशबू काही वेळ तर स्तब्ध होती. ती काहीच बोलत नव्हती. पण राम विजय तिला वारंवार विचारतो. तेव्हा खुशबू आपल्या पतीला सांगते की खरं तर हे बाळ तुमच्याच मुलाचे राजनचे आहे आणि मी मी आणि राजन आता एकत्र राहायला इच्छितो, आम्ही दोघे लग्न करू इच्छितो. हे ऐकताच तिचा पती राम विजयच्या पायाखालची जमीन सरकते. तो आपल्या पत्नीला म्हणतो की असे काही होऊन देणार नाही, मी माझ्या मुलाचे घटस्फोटित महिलेशी लग्न होऊन देणार नाही आणि तसे तू माझी पत्नी आहेस, तू माझ्याशी लग्न केलं आहेस, एखादी आई आपल्या मुलासोबत असे का कसे करू शकते? पण त्यांची पत्नी खुशबू आणि इकडे त्यांचा मुलगा राजन हे दोघेही मानायला तयार नसतात. आता खुशबू वेगळ्या झोप खोलीत झोपू लागते, इकडे त्यांचा मुलगा राजन वेगळ्या खोलीत झोपू लागतो आणि राम विजय वेगळ्या खोलीत झोपू लागतात. आता खुशबूला समजत नव्हते की तिने आपल्या मुलाजवळ जावे की तिच्या पती राम विजय जवळ जावे. आणि मग यानंतर खुशबू आणि तिचा मुलगा राजन हे दोघेही मिळून एक भयंकर योजना आखतात आणि योजना आखण्या आखण्यानंतर एक दिवस जेव्हा राम विजय आपल्या खोलीत झोपतो तेव्हा दोघे त्या खोलीत जातात आणि राम विजयला उशीने गळा दाबून ठार मारतात. आणि यानंतर जेव्हा त्यांचे त्यांना वाटते की राम विजय या जगातून निघून गेला आहे तेव्हा राजन त्याला घेऊन घराबाहेर पडतो. तो मृतदेह लपवण्यासाठी जागा शोधू लागतो आणि शेवटी जागा शोधता शोधता त्याला कचऱ्याचा ढिगारा दिसतो. तो विचार करतो की याच कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आपल्या वडिलांना लपवून टाकेल, जेणेकरून तिथून जेसीबी येईल तेव्हा त्यांच्या मृतदेहाला कचऱ्याच्या कचऱ्यात उचलून दुसरीकडे घेऊन जाईल आणि फेकून देईल, कोणालाही कळणार नाही. आणि हेच विचार करून तो मुलगा त्याला घेऊन त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात लपवून टाकतो आणि वरून कचरा वगैरे टाकतो, जेणेकरून कोणालाही कळू नये. आणि दोघे परत आपल्या घरी येतात आणि सामान्यपणे पती पत्नी प्रमाणे राहू लागतात. पण जसे तीन चार दिवसाला काळ येतो, जेसीबी तो कचरा उचलत असतो आणि ट्रॉलीवर टाकत असतो तेव्हा अचानक त्यांच्या वडिलांचा मृतदेह खाली पडतो. आता तिथे मृतदेह मिळाल्यानंतर एकदम खळबळ उघड उडते. या घटनेची माहिती पोलिसांना जाते. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि त्यांचा मृतदेह तपासणीसाठी घेऊन जातात. ते शोधू लागतात की हा व्यक्ती कोण आहे. मग पोलिसांना कळते की हा व्यक्ती राम विजय आहे आणि एका कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होता. काही दिवसांपूर्वी या मुलीशी लग्न होते. आता यानंतर मित्रांनो पोलिसांना समजायला जराही वेळ लागत नाही की हे प्रकरण ज्या मुलीशी लग्न केले होते त्यांच्याशी जोडले असावे आणि ते थेट राम विजयच्या घरी जातात आणि त्यांची पत्नी खुशबू आणि त्यांचा मुलगा राजन या दोघांना ताब्यात घेतात आणि पोलीस ठाण्यात घेऊन जातात. आणि पोलीस ठाण्यात घेऊन जेव्हा दोघांची चौकशी करतात तेव्हा दोघे आधी इकडे तिकडे बोलत होते, पण पोलीस जेव्हा कठोरपणे वागतात तेव्हा खुशबू तुटते. ती सर्व सत्य सांगते, आपला गुन्हा कबूल करते. खुशबू सांगते की तिने राम विजयशी लग-, कसे लग्न केले होते, त्यानंतर आपल्या मुलासोबत ती फिरायला शिमल्याला कशी गेली होती, तिथे दोघांमध्ये काय झाले होते आणि जेव्हा तिथून परत आले तेव्हा दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मध्येच तिचा पती राम विजय याचा विरोध करत होता, म्हणून दोघांनी मिळून त्याची हत्या केली.
आता पोलीस दोघांवर कारवाई करतात, पण या संपूर्ण घटनेवर तुमचे काय मत आहे? तुमची काय आता पोलीस दोघांवर कारवाई करतात, पण या संपूर्ण घटनेवर तुमचे मत काय आहे? तुम्ही काय सांगू इच्छिता? कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.